नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, the medical admission guide या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज सकाळपासून तुम्ही बऱ्याच यूट्यूबवर आणि गुगलवर तुम्ही बातम्या ऐकलेल्या असतील. नीट परीक्षेच्या रिझल्टच्या संदर्भात आपण अवगत झालेलो आहेत की हायकोर्टने स्टे दिलेला आहे, रिझल्ट लांबणार, अशा अनेक बातम्या आपण ऐकल्या. सकाळी न्यूजपेपर बघितल्यानंतर टाइम्स ऑफ इंडियाची बातमी होती, त्यामुळे त्या बातमीमध्ये सत्यता तर होतीच की रिझल्टवर मध्य प्रदेश हायकोर्टने स्टे दिलेला आहे. तर तो स्टे कशासाठी दिला, तर इंदोरमधल्या अकरा सेंटरवर लाईट गेलेली होती. त्या बाबतीत आपण सर्व अवगत झालेलो आहे की विद्यार्थ्यांना काय समस्या आली होती. त्यातल्या एका विद्यार्थिनीने कोर्टमध्ये हायकोर्टमध्ये केस टाकली होती आणि त्या कोर्टाने असा निर्णय दिला की रिझल्ट जो आहे तो तीस जूनपर्यंत त्याच्यावर होल्ड लावलेला आहे. म्हणजे स्टे पूर्ण स्टे दिलेला नाही, परंतु त्याच्यावर <clears throat> hold लावलेला आहे. सकाळपासून अशा बातम्या आपण अनेक बघितलेल्या आहेत. मध्य प्रदेशातल्या इंदोर या ठिकाणी अकरा सेंटरवर हा ही समस्या आलेली होती. त्या ठिकाणी एक ते दीड तास विद्यार्थ्यांना लाईट नसल्यामुळे, पावसाचे वातावरण झाल्यामुळे अंधार झाला होता आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दिसत नव्हतं, असं कोर्टाने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि तीस जूनपर्यंत त्याच्यावर स्टे दिलेला आहे. हे आप तुम्हा सर्वांना माहित आहे. परंतु याच्यामध्ये एक आनंदाची अशी बातमी आलेली आहे, ती मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तुम्ही सकाळपासून बघितलंय की रिझल्ट लांबणार, रिझल्टवर परिणाम होणार, या विद्यार्थ्यांची परीक्षा नंतर परत होणार, राहिलेल्या एकवीस लाख विद्यार्थ्यांवर याचा परिणाम होणार आणि आता खूप उशिरा रिझल्ट लागणार, अशा बातम्या आपण ऐकलेल्या आहेत. परंतु त्यामध्ये माझ्याकडे जी बातमी आलेली आहे ती मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. रिझल्टवर जरी तीस जूनपर्यंत स्टे दिलेला होता, परंतु त्यामध्ये एक आशादायी बातमी अशी आलेली आहे की सरकारने याच्यामध्ये दखल घेतलेली आहे आणि सरकारी सॉ सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी आज सोळा मे रोजी आज सुद्धा सुनावणी झालेली आहे. एक विशेष सुनावणी म्हणून आज परत घेण्यात आलेली आहे आणि सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सरकारची बाजू मांडलेली आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की हे जे अकरा सेंटर आहेत, अकरा सेंटरवरचे जे काही सातशे आठशे हजार विद्यार्थी असतील, एवढ्या विद्यार्थ्यांसाठी एकवीस लाख विद्यार्थ्यांचा रिझल्ट आपण रोखू शकत नाही. अशा प्रकारची संपूर्ण जो अहवाल आहे तो कोर्टासमोर मांडला. तर त्यामध्ये जे रिस्पॉन्डंट आहेत, म्हणजे जे याचिकाकर्ता आहेत, त्यांच्या वकिलांनी असा मुद्दा मांडला की ह्या विद्यार्थ्यांवर तुम्ही जर हे विद्यार्थी सोडून रिझल्ट लावला तर या विद्यार्थ्यांवर असा परिणाम होईल की हे काउन्सिलिंगमध्ये भाग घेऊ शकणार नाहीत, त्यामुळे एकत्रित रिझल्ट लावा अशी त्यांनी त्यांची मागणी लावून धरली. परंतु आजच्या सुनावणीमध्ये कोर्ट इथपर्यंत आलेलं आहे की सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांची जी यांनी जो अहवाल सादर केलेला होता त्यावर कोर्टाची जवळपास सहमती झालेली आहे आणि आता पुढील सुनावणी पुढील विशेष सुनावणी ही एकोणीस मेला म्हणजे सोमवारी होणार आहे. त्यामुळे आशा अशी आहे की सोमवारी यावर काहीतरी निर्णय लागणार आहे आणि मागील अनुभवानुसार असा निर्णय लागेल की ज्या विद्यार्थी इम्पॅक्ट झालेले कोर्ट त्याच्यावर शहानिशा करेल आणि सरकारने याच्यामध्ये दोन दिवसाची मुदत मागवलेली आहे, म्हणून एकोणीस मेला विशेष सुनावणी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये जो रिझल्ट येईल त्याप्रमाणे एन टी ए कार्यवाही करणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा रिझल्ट हा तुमचा रिझल्ट थांबणार नाहीये, त्याबद्दल आपण निश्चिंत राहायचं आहे. रिझल्ट वेळेवरच लागणार आहे. त्या विद्यार्थ्यांची मागील अनुभवानुसार एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीसला असे प्रत्येक वर्षी अशा कोर्ट कंटेम्प्ट होतात, कुठेतरी विद्यार्थ्यांना अडचण येते. मग ज्या विद्यार्थ्यांना अडचण आलेली असेल त्यांचा पेपर फक्त वेगळा घेतला जातो आणि त्याच लेवलचा पेपर काढून त्यांचा एक वेगळा पेपर घेऊन परत रिझल्ट लावला जातो. त्यामुळे कोर्टाने जरी निर्णय दिला नाही तरी जे विद्यार्थी आहेत हे अकरा सेंटरवरचे विद्यार्थी सोडून या सर्वांचा रिझल्ट एन टी ए वेळेवरच देणार आहे असे वाटते. तुर्तास आपण या ठिकाणी थांबूया. एकोणीस मेला काय अपडेट येते ती अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवणार आहे. त्यामुळे रिझल्टवर याचा काही परिणाम एवढा तर ही महत्त्वाची अपडेट जी माझ्याकडे आलेली होती ती मी तुमच्या सर्वांपर्यंत शेअर केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तुर्तास या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.